हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आता आपण चाललेलो आहे Harehareshwarला सनसेट पाहण्यासाठी. तर चला तुम्ही पण. तर जेवण करता करताच आम्हाला 5 वाजले होते आणि खूप जास्त उशीर झालेला होता, त्यामुळे आम्ही जरा थोडं फास्ट चाललेलो आहोत.
मला तो डाऊट वाटला होता, पण ज्यावेळेस नाव पाहिलं ना हॉटेलचं, नावाची स्टाईल, आतमधली स्टाईल, म्हणलं हे ओकेच असणार आहे कारण.
निवांत आहे म्हटल्यावर जरा ते वाटलं होतं तरी.
ते वरती ना सांडपाणी निचरा होऊन जातो खाली. हे घाण घाणच नसतं. आत किचन पण स्वच्छ होतं इथं.
शंभू,
हा, किचन किती स्वच्छ होतं.
त्यांचे मालक ते सांगत होते ना.
हा, व्हेज नॉन व्हेज वाल्यांना आम्ही इकडे येऊ पण देत नाही म्हटले.
हा,
दारू प्यायला किंवा कशालाच येऊ देत नाही म्हटले. आमचे जर मालक आले आणि त्यांना जर असं दिसलं ना, आधी पण ते पण मच्छीच्या शेजारी.
कोकणात शक्यतो नाहीच भेटत आपलं. हा,
काय रे,
घरगुती ठीक आहे बा, पण
ज्याला माहिती आहे तो माणूस परत आल्या इथंच येणार हा.
इथंच या.
कसे आपण चौकात आलो तिथनं आपण निघालो होतो.
हम्म.
फुल जेवण झालं आता. रात्री नुसता डाळ भात असला तरी ओके.
जेवले किती वाजता आपण? 5 वाजता.
5 वाजले, चहाचा टायमिंग.
आता किती वाजले? Pay and park.
आणि हॉटस्पॉट केलं चालू करू.
अहो हाच आहे
हा,
sunset point. पुढे जायचं.
हे ते पार्किंगचं लोकेशन टाकलं होतं त्यांनी मला कुठे यायचे.
त्यांनी पाठवले लोकेशन दाजींना पाठवायचं.
येऊन चांगला दिसत असं एखादे, है ना.
हम्म? नाही नाही, मला नेट पाहिजे दाजी.
अहो, तुम्ही वायफाय चालू करा, त्याला कनेक्ट होईल कार्डाला.
केले चालले पाहिजे.
तर आता आम्ही पोहोचलो आहे Harehareshwarला आणि आता आम्ही चाललो आहे. पहिला सनसेट बघतो आम्ही आणि मग दर्शन घेतो, कारण खूप उशीर झाला होता आणि आता मावळ आलेला आहे सूर्य एकदम. थोडं आधी लवकर यायला पाहिजे होतं, 15-20 मिनटं तरी. तर चला, आणि येथे अनेक शॉप लागलेले असतात, मिठाई म्हणा, काही घ्यायचं असेल तर तुम्हाला त्याचे शॉप आहेत.
तर आता आम्ही पोहोचलो आहे Harehareshwar मंदिरामध्ये. हे आहे आजूबाजूचा परिसर.
नाही, अजून आहे ना. चल लवकर.
राहिले का मागे?
नाही आले, चप्पल काढते.
चप्पल नसतं.
मी त्यांना म्हणलं होतं नका काढू, ते काढत त्यांना ऐकायच गेलं.
बरंच लांब जायचंय ना परत.
तर सौरभ भैया आणि ते पुढे गेले होते आणि आम्हाला आतमधून जायचा मार्गच सापडत नव्हता. तर मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला समुद्राकडे सनसेट पाहण्यासाठी पण जाण्यासाठी एक रोड आहे. तर त्या रोडने आता आम्ही चाललेलो आहे सनसेट पाहायला. तसा उशीरच झालेला आहे आम्हाला जायला, तरी पण चाललो आहे आम्ही.
अजून बरीच गर्दी आहे beach वर, है ना? मस्त. आम्ही सनसेट पॉइंटला आलोय, हे पाहू शकता तुम्ही. आम्हाला थोडा उशीरच झालेला आहे यायला, तरी पण आम्ही आलोय. ए चल. हे सनसेट पॉइंट वर आलोय आता आम्ही. कसला भारी दिसतोय सूर्य. आणि तुम्ही बघू शकता. हे कसं हे झालं ना पाण्याने दगडांचं. हे जर कोणी गेलं तर येईन ना का परत? शंभू.
हो, कृष्ण आले बघ, कृष्ण. पावड्या, फोन कुठे रे?
डुबिंग डुबिंग डुबिंग.
पावड्या.
ओ, इकडे घ्या त्याला.
खेकडा राहू दे.
शांत गेला सनसेट होऊन, लोक फिरून चालले.
कुठे? हा, थोडं लेट आलो आपण.
इथला सनसेट आहे ना, लाईट लाईट होऊन जातो डायरेक्ट पुरा. बस कृष्णा पडशील अरे.
तर सनसेट झालेला आहे आणि मासे भेटतात का आता? जाळ टाकणार आहे ना? हॅलो, हे जाळ टाकणार आहेत ना आता? हा, भेटतील का मासे? का खेकडे? काय केलं? किती मासे आले इथे? अरे वा, कोणता मासा आहे हा? मगाचा कोणता मासा होता ते पकडलेला?
जिलाबी म्हणा, जिलाबी.
हा, जिलाकी.
जिलाबी.
अच्छा. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरात जाण्यासाठी, रिटर्न चाललो आहे. तर सगळी गर्दी हळूहळू कमी होणार आहे.
इथे कालभैरव नाथाचं मंदिर आहे.
तीर्थक्षेत्र Harehareshwar हे दक्षिण काशी म्हणून देखील ओळखले जात आहे. तर हरिहरेश्वराचं दर्शन घेण्या अगोदर आपल्याला कालभैरवाचं दर्शन घ्यावं लागतं, नंतर हरिहरेश्वराचं घ्यायचं, परत कालभैरवाचं दर्शन घ्यायचं येथील, अशी येथील प्रथा आहे. त्यामुळे आता आम्ही सुरुवातीला आलो आहे कालभैरवाचं दर्शन घेण्यासाठी. हे पहा, इथे kalbhairav आहेत, तुम्ही पण दर्शन घ्या.
भरपूर मोठी रांगोळी काढली है ना, मस्त काढली ना.
आणि तिथे खूप छान रांगोळी काढलेली आहे.
आतमध्ये त्याच्यात का मोबाईल? इकडं जायचं ना पहिले. हा बरं आहे नानासाहेब. चप्पल घेऊन ठीक आहे, तोप आहे काय ना.
हा, माहिती कुठून बसलो. दक्षिण काशी, दक्षिण काशीचा उल्लेख करायचा पहिला.
हा,
तर दर्शन झालं आमचं, खूप सुंदर झालं आणि एकदम निवांत झालं. जास्त गर्दी देखील नव्हती दर्शनासाठी, त्यामुळे आमचं दर्शन एकदम भारी झालं. आणि आम्ही थोड्या वेळ मंदिरामध्ये बसलो, मग एकदम शांतता वाटत होती आणि एकदम सुख ज्याला म्हणतो आपण ती शांती सुख भेटलं आम्हाला. तर दर्शन झालं आमचं आणि आता आम्ही चाललो आहे. थोडा वेळ बसलो होतो आम्ही निवांत आणि आता आम्ही चाललो आहे रूमवर. तर चला.
एकच चांदणी दिसती आहे ना.
काय? हा, कपडे. हा, पळतो पळतो.
या बस.
हा बदलाय 2 मिनिटं गाडी.
हा, तिथेच बस तू शंभू, तू इथेच बस. मीन्स ना दोघं बॉल बॉल खेळू शकतात.
शंभू, तोंडात बोट नको घालू.
अरे दीदी, ते मिट्टीवाला टॉर्च कुठं आहे?
तर आता ओटी चालू आहे. बापरे, कसलं भारी वाटतंय ना पाणी तर लई भारी वाटतंय मला तर.
पाण्याची लाटा जवळ जवळ तर पाणी भारी वाटतंय, पण पाण्यात उतरू नाही वाटत.
हा,
पाण्यात उतरू नाही वाटत.
मला उतरू वाटतंय. जायचं का? जायचं का आरती ताई?
नको बाई,
काय आंघोळ तर करायची आपल्या घरी जाऊन.
मला थंडी लागते.
आवड पाण्यात गेलं नाही वाटणार. काल पूर्ण तिथपर्यंत होत आहे ना ओटीमुळे. हो, इथपर्यंत आलंय पाणी. आज भारी वाटते, पाणी चांगलं पुढं. जायचं का आरती ताई? हा, आम्ही जातो. व्हिडिओ काढता का तुम्ही? मला खरंच जावं वाटते. हे कुठे गेले हे?
हो, काय काय बॉल. त्याला लय मातीचा खेळ आहे.
काय करतो रे?
अरे खेळ.
खेळ बाबा खेळ, मी बघते.
अरे तसं काय उदळ पुदळ करतो आणि दाखवतो.
अरे दीदीला पण खेळू दे.
कुठं चालला?
शंभू, इथे दाब ना, मला नाही दाबता येत. मामा.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही परत बीचवर आलेलो होतो. सकाळीच आंघोळ्या वगैरे काही केलेल्या नव्हत्या, आम्ही तसेच आलेलो होतो. आणि पोरं पहा कसे खेळत आहेत, एकदम मस्त त्यांना मज्जा वाटते एकदम. शंभूला तर माती म्हणजे खूपच जास्त, माती आणि पाणी खूप आवडतं जास्त. पोरं इथं खेळत होते आणि आम्ही पण बसलो होतो आणि मस्त एन्जॉय करत होतो. भारी वाटते. हाणायचं नाही, लय पुढे नको जाऊ. भागो भागो. चालली आता समुद्रात.
तर सर्वजण गेले होते समुद्रामध्ये आणि मला देखील जायची इच्छा झाली ते समुद्रामध्ये. एवढं भारी वाटत होतं ना समुद्राच्या कडेला आणि मग मी गेले. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.